मेळावा आहे, विजयी मेळावा. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा ज्या आहेत ते पुन्हा सुरू झाली आहे. काय करिश्मा होईल का?
नाही नाही आज करिश्मा नसतो, ही सेवा आहे. ठाकरे फॅमिलीचं योगदान, बाळासाहेब आणि त्यांची कुटुंब, आणि बाळासाहेबांचं कुटुंब म्हणजे फक्त ज्यांचं ठाकरे आडनाव नाही, शिवसेनेतला प्रत्येक कार्यकर्ता हा ठाकरेच आहे. कारण का त्या सगळ्यांनी प्रेमाने, विश्वासाने संघटना शून्यातून उभी केलेली आहे आणि आज त्यांच्या कुटुंबातले दोन लोक येत असतील एकत्र तर मी अर्थातच त्याचं मनापासून स्वागत करीन आणि पहिल्या दिवसापासून करते. काहीतरी गोष्टी कधीतरी हिसाब किताब, कुछ तो चीजें दिल से करनी चाहिए यार. हा माणुसकी आहे का नाही काय?
पण ताई ताई तसंच
ठाकरे हा ब्रँड पॉलिटिकली पुन्हा अ, पूर्ववैभवावर येईल असं वाटतं का?
मी तुम्हाला सांगू, यश आणि अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतं. म्हणून बाळासाहेबांचं योगदान हे महाराष्ट्राचा इतिहास आणि देशाचा इतिहास जेव्हा जेव्हा लिहिला जाईल तो कुठलीही ताकद त्याला संपवू शकत नाही. असं कोणीच कोणाला संपवू शकत नाही. म्हणजे आमचाही भ्रमास भ्रम असा असेल की मी तुम्हाला संपवीन, तुम्ही, असं नसतो आयुष्यात. प्रत्येकाचं योगदान असतं आणि त्या योगदानाचा मान सन्मान झालाच पाहिजे. ह्यालाच सशक्त लोकशाही म्हणतात.
पण मुळात ज्या एका मुद्द्यावर दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत तो मराठीचा मुद्दा आहे. अर्थात राष्ट्रवादीची देखील तीच भूमिका होती, म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी.
दोन्हीच्या नाही, मी आमच्या सांगू शकते, त्यांचं मी कसं सांगणार.
आणि अजितदादांनी स्पष्टच केलं होतं की पहिलीपासून हिंदी शिकवायची गरज नाही, त्यामुळं तो मुद्दा समविचारी दिसतोय.
तो त्यांच्या सरकारने घेतलेला अयोग्य निर्णय होता असं मला वाटतं. तो आता योग्य झालाय, त्याचं मी स्वागत करते.
एकत्र येत आहे त्याचं तुम्ही स्वागत करताय, पण पॉलिटिकली राज्याच्या राजकारणावर त्याचा कितपत परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
मी तुम्हाला सांगू काय, राज्यात प्रत्येक गोष्ट फक्त राजकारणात बघायची नसते. राजकारण हे काय फक्त सत्ता, लाल दिवा याच्यासाठी नसते. सत्ता ही तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी असते. त्याला एक काहीतरी आपला गोल असतो, त्याला काहीतरी असतं ना, असं थोडी असतं.
ताई, पुण्यात काल दिवसा ढवळ्या एका महिलेवर जे आहे ते अत्याचार झाले, त्यानंतर महिलांच्या सुरक्षेवर कुठेतरी पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे.
तर तो आहेच ना क्राईमचा इश्यू आणि डेटा, केंद्र सरकारचा डेटाच दाखवतो ना की महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे.
कोण जबाबदार?
सरकार, जे सरकार असतं त्याला या जबाबदाऱ्या सिलेक्टिव्हली होऊ शकत नाही ना. सरकारच जबाबदार आहे आणि काही नैतिकता आहे का नाही?
पुन्हा पहिलाच प्रश्न.